संघटनेच्या अध्यक्षपदी मारुती वाकरे यांची निवड करण्यात आली. ही निवड राज्याचे अध्यक्ष विनोद तायडे यांच्या आदेशावरून सुरेश भाऊ साखरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरवणपाळ तालुका महाई सेवा केंद्राचे संघटना अध्यक्ष म्हणून सर्वानुमते अध्यक्षपदी मारुती वाकरे तर उपाध्यक्षपदी मयूर गायकवाड, सचिवपदी राम सोमठाणे, कोषाध्यक्षपदी अमोल बिराजदार, सहसचिव सुरेश साखरे, सदस्यपदी उदय चिंतागोडे, नारायण पालकर, बालाजी सलगरे, विशाल कोतवाडे, हेमंत पदनगे आदींच्या उपस्थितीमध्ये या संघटनेच्या अधिकारी, पदाधिकारी यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आली. यावेळी पत्रकार शेख मेहताब यांची पण प्रमुख उपस्थिती होती. त्यांचा पण संघटनेच्या वतीने सत्कार करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पत्रकार शेख मेहताब यांनी बोलताना म्हणाले की ही संघटना चालवण्यासाठी संघर्ष करावा लागतो, वेळोवेळी अडचणी येतात, त्या अडचणीचा सामना करावा लागतो असे बोलले.